प्रश्न असा आहे की तुम्हाला असणारं राजकीय भूमिका घेतली तर त्या राजकीय भूमिकेतून लोकांना तो प्रश्न कळतो. असं आम्ही असणारं राजकीय भूमिका घेतल्यानंतर आमच्याबद्दल ना OBC नाराज आहे ना मराठा नाराज आहे. त्यांना माहिती आहे की ह्यांनी असणारी घेतलेली भूमिका प्रामाणिक आहे, कदाचित ती व्यवहारी नसेल त्या ह्याच्यामध्ये, पण ती प्रामाणिक भूमिका आहे.
साहेब, आपण पण Jarange पाटलांना भेटायला गेला होता, त्यांच्याबद्दल जी पोस्ट
<coughs> माझं म्हणणं आहे, मी भेटायला गेलो होतो, मी हाकेनाही भेटायला गेलो होतो. जे आंदोलन करतात त्या सगळ्या आंदोलन करताना मी भेटत असतो. त्याच्यामुळे असणारं आमची भूमिका भेटल्यामुळे बदलते किंवा न बदलते असं काही इश्यू नाही आहे.
त्या भेटीत कधीच आपण त्यांच्या मागणीचं समर्थन केलेलं नाही आहे.
माझं आजही म्हणणं असं आहे, माझं जुनंही म्हणणं असं आहे की गरीब मराठा जो आहे आणि ही दोन ताटाची जी संकल्पना आहे ही वंचितचीच संकल्पना आहे की OBCच्या आरक्षणामध्ये मराठ्यांना घुसवण्यात येऊ नये, ही आमची भूमिका आहे.
एक मिनिट,
गरीब मराठ्यांना द्यायचं असेल तर त्यांचं वेगळं ताट दिलं पाहिजे आणि त्याबद्दल वेगळा विचार होऊ शकतो.
म्हणजे गरीब मराठा म्हणजे साहेब आर्थिक निकषावरती आरक्षण दिलं पाहिजे असं वाटतं.
माझं म्हणणं आहे तो निकष वेगवेगळा निकष असतो आणि तो वेगवेगळा निकष वेगवेगळ्या ठिकाणी असतो. मी आत्ताही असं म्हणालो की देवेंद्र Fadnavis आणि मनोज Jarange यांचं नकली भांडण आहे, ते फसवण्याचं कारण आहे. याचं कारण असं आहे की Jarange पाटील यांनी असणारं देवेंद्र Fadnavis यांना टार्गेट केलं आहे आणि टार्गेट करून OBCना असं वाटतंय की Jarangeच्या विरोधात कोण, तर देवेंद्र Fadnavis, म्हणून आपले देवेंद्र Fadnavis असा शब्दप्रयोग सुरुवात झालेला आहे. पण देवेंद्र Fadnavis ज्या पक्षाचे आहेत, भारतीय जनता पक्ष, ती या प्रश्नावरती भूमिकाच घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळे असणारा हे नकली भांडण आहे, मी असणारा मानतोय. दोघांचं नकली भांडण आहे, ठरवून झालेलं भांडण आहे, OBCला फसवण्यासाठी चाललेलं भांडण आहे.
साहेब, काँग्रेसचे OBC नेते तुम्हाला भूमिका स्पष्ट करा म्हणतायत विजय वडेट्टीवार.
Thank you. त्यांना
एकदाची OBC बाबतची भूमिका.
असणारा मराठी कळत असेल, त्यांना माझी सगळ्यांना भूमिका माहिती आहे. Thank you. चला.